बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सर, तुम्ही हत्ती संदर्भात प्रश्न उपस्थित केला की हत्तींचा बंदोबस्त झाला पाहिजे, तर त्या संदर्भात सरकार पातळीवर किंवा वन विभागाकडनं काय उपाययोजना केल्या जात आहेत?
आता वन विभागाने H P C high power कमिटीच्या इकडे ते सगळा रिपोर्ट पाठवलेला आहे. अ, कर्नाटक, तमिळनाडू सा- च्या इथे हत्ती कसं नियोजित पद्धतीने राहू शकत नाही असं त्याच सरकारने आम्हा लोकांना महाराष्ट्राला कळवलेलं आहे. म्हणून आता महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही काय करू शकतो? मग वंतारा आमचा पर्याय आहे का? महाराष्ट्रात दुसरा एकंदरीत आपण पर्याय उभा करू शकतो का? या बाबतीचा विचार महाराष्ट्र सरकारच्या पातळीवर वन खात्याच्या माध्यमातून आणि आमच्या गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम आमचं सुरू आहे. लवकरात लवकर त्या बाबतीमध्ये ठोस उपाय, असा उपाय आम्ही निर्माण करायला प्रयत्न करतोय जो कायमस्वरूपी राहील. आता नुसतं एका हत्तीपर्यंतचा विषय नाही, आपल्याकडे विविध प्रकारचे अन्य प्राणी पण आहेत, मग त्यांनाही एकंदरीत कसा तो तोडगा आपण काढू शकतो. आमच्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं झू ना, वनप्राण्यांसाठी एक चांगलं झू आम्ही कसं उभं करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून प्राणी संग्रहालय ज्याला म्हणतो कसं उभं करू शकतो, त्या दृष्टिकोनातून आमचा तोही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आहे. म्हणून मी असो, केसरकरजी असो, मोठे राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळेजण जे सरकारचे प्रतिनिधी आहोत ते सगळे एकत्र मिळून वनप्राण्यांचा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी थांबवता कसा येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. एक चांगले कौतुकाची बाब आमचं वन खात्याचं करायला पाहिजे की गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास हजार माकडं आम्ही वन खात्याच्या माध्यमातून पकडून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा दिलेला आहे. ती मोहीम आजही सुरू आहे. बिबट्याच्या जिथे जिथे आम्हाला तक्रार येते अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये आमच्या वन खात्याच्या माध्यमातून ते बिबटे पकडले जातात. आता कालच कोंडा या भागामध्ये पकडलं गेलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीचे विविध प्रयत्न आमचे सुरू आहेत. कायमस्वरूपी या हत्तींचा आणि याचा तोडगा कसा काढावा त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे.